कुंभराशी शनीचा साडेसातीचा तिसरा टप्पा सुरू झाला आहे त्यामुळे या घटना घडणारच आहेत तिसऱ्या टप्प्यात या सर्व घटना घडणारच या पाच भविष्यवाण्याच्या नक्कीच सत्य ठरणार आहेत आपण कोणतेही काम करू करू शकतो ते काम प्रामाणिकपणे करत पुढे जायला हवे तेव्हाच आपण नेहमी यशस्वी होऊ शकतो कारण प्रामाणिकपणा आणि मेहनतीने केलेले कार्य आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर कुंभ राशींसाठी शनीच्या साडेसातीचा तिसरा टप्पा सुरू झाला आहे हा टप्पा एकोणतीस मार्चपासून सुरू झाला आहे आता काय होणार आहे किती चांगले होणार आहे किती वाईट होईल असे याबद्दल सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत थोडा वेळ काढा म्हणजेच दहा ते बारा मिनिटे वेळ काढा आणि इथे लक्ष द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा म्हणजे तुम्हाला कळेल की काय उपाय करायचे आहेत कुठे सावध राहायचं आहे आणि शनिदेव तिसऱ्या टप्प्यात काय करून जातील काय देऊन जातील काय घेऊन जातील शेवटी उपाय देखील सांगितले आहेत त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा बाळा हा चंद्र कुंडलीवर आधारित व्हिडिओ आहे ज्यांच्या जन्मकुंडलीत इथे अकरा नंबर आहे जिथे चंद्र विराजमान आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे किंवा ज्यांचे नाव कुंभराशीवर ठेवले आहे कुंभराशींचे लोक खूप त्रस्त आहेत घाबरत आहेत भिले आहेत त्यामुळे यापूर्वी पाच वर्ष झाले आहेत साडेसातीतून जास्त जात आहेत खूप त्रासले आहेत डिप्रेशनचे शिकार झाले आहेत हे सर्वांसाठी नाही लक्ष द्या आपण घाबरतो ना मग स्वतःची चिंता करतो टेन्शनमध्ये येतो डिप्रेशनचे शिकार होतो कोणाला भेटत नाही कामधंदे बंद करतो कारण साडेसाती आली आहे घाबरू नका लोकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका कोणी काहीही म्हणत राहो शनिदेव साडेसाती काय असते शनिदेव एका राशीत अडीच वर्ष गोचर करतात साडेसातीचा अर्थ काय आहे जेव्हा चंद्रापासून एक राशी आधी किंवा चंद्रावर शनिदेवाचे गोचर होते आणि चंद्रापासून एक राशीनंतर शनिदेवाचे गोचर राहते याला साडेसाती म्हणतात हे सर्वांना माहीत आहे आता चंद्रापासून एक राशी आधी शनिदेवांनी अडीच वर्ष गोचर केले चंद्रावर गोचर केले आता चंद्रापासून पुढील राशीत गोचर सुरू केले शनिदेवाने एकोणतीस मार्चपासून आता काय होईल खूप काही चांगले होणार आहे खूपच छान होणार आहे सर्वात आधी तर शनिवे शनिदेवाने आपली राशी सोडली आणि दुसऱ्या घरात प्रवेश केला दुसरे पाचवे आणि नववे घर यात कोणताही ग्रह जातो तो चांदीच्या पायात असतो चांदीच्या पायात काय असते धनदौलत वैभव ऐश्वर सर्व काही प्राप्त होते सर्वात आधी तर ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि आपल्या ग्रंथामध्येही लिहिले आहे की शनिदेव पहिले अडीच वर्ष मेहनत घेतात खूप कष्ट करतात खूप घासतात काम करण्याची पद्धत सांगतात की असे काम करायला पाहिजे मेहनत करायला पाहिजे दुसरी अडीच वर्ष आपल्यामध्ये इच्छाशक्ती निर्माण करतात इच्छा जागृत करतात लोकांची आपल्याला ओळख होते की कोण आपलं आहे कोण परक्या आहे काम करण्याची नवनवीन मार्ग सांगतात जगण्याची पद्धती सांगतात आणि ते तिसरे अडीच वर्ष जे आपण इथे जे काही शनिदेवाने घेतले आहे जे काही शिकवलं आहे जे काही आपल्याला समजले आहे ते सर्व काही इथे देऊन जातात जे अडीच वर्ष शेवटचे असतात शनिदेव खूप काही चांगले करतात खूप काही देऊन जातात जे घेतले आहे त्यापेक्षा काहीतरी जास्त चांगले असते ज्यांच्याशी कुंडलीत शनिदेव खराब आहे आणि कोणाला काही देतात ज्यांच्या कुंडलीत शनिदेव खूप चांगले आहे जे खराब आहे त्यांनीही घाबरू नये जन्मकुंडलीचे विश्लेषण करून घ्यावे पाहायला पाहिजे की आपले शनिदेव कसे वाईट कसे चांगले आहेत की वाईट आहेत चांगले असतील तर कोणती काळजी नाही आणि खूप काही मिळेल तुमच्या शनीच्या साडेसातीची आणि शनीच्या ढह्यात खूप काही मिळेल जर आपण या आजारी पडलो कोणती समस्या झाली शारीरिक त्रास झाला तर सर्वात आधी आपण त्याची टेस्ट करतो मग औषध घेतो टेस्ट काय आहे कुंडलीत विश्लेषण मग औषधे काय आहे उपाय करणे उपाय केले तर बिलकुल ठीक होऊन जातो कोणत्याही प्रकारची चिंता राहत नाही खूप काही मिळेल शनिदेवाने पहिले इथे गोचर केले अडीच वर्ष विदेशाचे घर आहे खर्चाचे घर आहे जे विदेश काम करतात विदेशात जाऊन काम करतात किंवा नोकरी करतात जे जाऊ इच्छितात ते गेलेही असतील जे नोकरी करतात त्यांच्यासाठी ही चांगली चांगले झाले पण इथे खर्चही झाले पण इथे वाणी खराब झाली कारण शनीची दृष्टी तुमच्या तिसऱ्या भावात होती वाणी खराब झाली कुटुंबात मतभेद झाला असेल कारण शनीची दृष्टी इतकी चांगली नसते पण आता चांदीच्या पायात आली आहे तर शनीची दृष्टी इतकी वाईटही राहणार नाही शनिदेवाच्या डोळ्यात डोळे मिळू नये नजरेला नजर देऊ नये त्यांच्या चरणांकडे पाहावे चरणांना निहाळत राहाल तर शनिदेव आशीर्वाद देतील नेहमी इथे कुटुंबाशी मतभेद झाला जी बचत करून ठेवली होती ती बचतही गेली बचत होणे तर दूरची गोष्ट आहे प्रॉपर्टी जी घेतली होती ती प्रॉपर्टीही विकली गेली इथे कुटुंबाशी मतभेद व्हायला सुरुवात झाली मग शनिदेव तुमच्या राशीत आले आणि चंद्रावर शनीचं गोचर इतके चांगले नसते चंद्र दोन दिवसात राशी बदलतो शनिदेव पूर्ण अडीच वर्षात राशी बदलतात तर त्यांचा स्वभाव वेगळा आहे इथे मनाने त्रास दिला चंद्रमा आहे ना आपले मनाला त्रास दिला शनिदेवाने ज्यांच्या कुंडलीत चंद्रही खराब आहे आणि शनिदेवही खराब आहेत ते तर खूपच त्रास झाले डिप्रेशनचे शिखरही झाले काही लोक भीतीमुळेही ज्यांचे चंद्र चांगले आहेत शनिदेव चांगले आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची चिंता राहिली नाही इथून दृष्टी शनिदेवाची तिसऱ्या भावात गेली शनिदेवाच्या तीन दृष्ट्या आहेत तिसरी सातवी आणि दहावी दृष्टी मेहनत खूप केली धाडस खूप दाखवले पराक्रम खूप केला पण जे मिळवायला पाहिजे होते ते मिळालेच नाही कारण मनच परेशान होतं मन विचलित होते मेहनत करण्याची मन करत नव्हते पती पत्नींमध्ये संबंध बिघडले थोडासा दुरावा निर्माण झाला आपले कर्म तिथे लावतो त्या गोष्टीला त्या घराला पुढे नेण्यासाठी शनिदेव खूप काही करतात धनाचे स्थान आहे धन वाढवण्यासाठी बचत करण्यासाठी शनिदेव खूप काम करतील तसेही चांदीच्या पायात आहेत खूप इथे मेहनत घेतील तुमच्याकडून धन जमा करतील बचत करतील जे कर्ज घेतले होते धन जमा होईल पैसा येईल जे कर्ज सगळे उतरवून जाईल सगळे कर्ज कर्ज तुमचे फिटेल स्वाभाविक गोष्ट आहे आणि कुटुंबाशी जो मतभेद झाला होता आता इथे कुटुंबासाठी चिंता करतील शनिदेवाची पहिली दृष्टी येत होती आता शनिदेव इथे गोचर करत आहेत तर कुटुंबासाठी आपल्या परिवारासाठी चिंता करतील त्यांच्या आनंदासाठी चिंता करतील जो मतभेद झाला होता तो मतभेदही सारा दूर होईल आईशी संबंध सुधारतील तुमचे प्रॉपर्टीचे स्थान आहे प्रॉपर्टी कोणीतरी खरेदी करेल कोणीतरी प्रॉपर्टीमध्ये डील डील करेल जर पूर्वी काही अडकलेली होते अडकलेली काही कामे असतील कोणती तरी समस्या असतील तर प्रॉपर्टीमध्ये ती आता सगळी सुटेल खूप चांगले होईल घरामध्ये सुखसमृद्धी वाढवण्यासाठी काही स खरेदी करायची आहे इथे तिथून दृष्टी शनिदेवाची तुमच्या आठव्या भावात आठवे घर काय आहे ध्यान लागेल तुमची मेडिटेशन कराल देवाची तरफ ध्यान लागेल खोलवर विचार कराल काम पुढे वाढवण्यासाठी करिअर पुढे वाढवण्यासाठी धंद्याला पुढे नेण्यासाठी नवनवीन मार्ग तुम्हाला मिळतील तर कुटुंबाला पुढे नेण्यासाठी फेम म्हणजेच फॅमिली प्लॅनिंग करण्याचाही हा समय आहे इथून शनीची दृष्टी तुमच्या अकराव्या भावात आहे अकरावे घर काय आहे उन्नतीची वाढ समाजाचे मोठ्या भावंडाचे मोठ्या भावंडाशी तुमचे संबंध सुधारतील इथे प्रेम मिळेल समाजात तुमची इज्जत वाढेल आता लोक तुम्हाला इज्जतीचे नजरेने पाहतील उत्पन्न वाढवण्याचे नवीन मार्ग एका एका कामातून उत्पन्न वाढत नसेल तर दोन कामे करा तीन कामे कराल हे इथेच होईल जमीन खरेदी करू प्रॉपर्टी खरेदी करू शकता आपल्या इंडस्ट्रीला पुढे नेण्यासाठी कामाला पुढे नेऊ शकता कोणतीही तरी फॅक्टरी लावण्यासाठी तुमच्यासाठी खूप चांगले होणार आहे फक्त विश्वास ठेवा जर स्वतःवर विश्वास ठेवला थोडा धीर धरला तर सर्व काही शनिदेव तुम्हाला देणार आहेत शनिदेव देतानाही आरामात आणि घेतानाही आरामात दीर्घकाळ देतात ते आणि दीर्घकाळ घेतातही आता देण्याचा समय आला आहे शनिदेवाचा आता आरामात तुम्हाला मिळणार आहे असे नाही की एकोणतीस मार्चला शनिदेवाने गोचर बदलले दुसऱ्या घरात गेले आणि तुमच्या राशीतून सर्व काही मिळाले तीस तारखेला नाही असे नसते थोडासा वेळ लागतो ज्यांची नोकरी लागत नव्हती प्रमोशन होत नव्हती त्यांचे कामही होईल हे प्रमोशन नाही होईल नोकरी मिळेल असे नाही की तुमच्या एप्रिलमध्ये नोकरी लागेल होऊ शकते जुलै ऑगस्ट तुमची नोकरीची नक्कीच लागेल ही नक्की होईल तुमच्यासोबत काम करण्याची नवनवीन मार्ग काही समजावे एकूणच काय तर कुंभराशीवाल्यांची शनीची साडेसातीचा तिसरा टप्पा खूपच पॉझिटिव्ह आहे खूप चांगला आहे खूप काही देऊन जाणार आहे घाबरू नका थोडीशी परेशानी असेल तर थोडेशी उपायही करायचे आहेत तुम्ही आता उपाय काय करायचे का आहेत तुमच्या राशीचं स्वामी आहे शनी शनीचा बीजमित्र ओम प्रा प्री प्रो शैनेश्वराय नमः एक कास्याची वाटी घ्या त्यांच्यात मोहरीचे तेल टाका मस्टर्ड ऑइल टाका आणि पर आपली परछाई आपला चेहरा बघा शनिदेवाच्या चरणी अर्पण करा असहाय्य लोक जिथेही मिळतील गरीब लोक जिथेही मिळतील लेबर वर्कचे लोक जिथेही मिळतील त्यांची मदत करा त्यांची सेवा करत राहा कल्याण तुमचे होईल आणि सोबत तुमच्या करिअरचेही स्वामी मंगळ आहेत हनुमानजींची पूजा करा हनुमान, हनुमान चालिसा वाचा सुंदर कांड वाचा तुमचे कल्याण होईल असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद स्री स्वामी समर्थ